जन्मदात्या आईनेच आपल्या दोन चिमुकल्या मुलांची गळा दाबून हत्या केली आहे. इतकंच करून ती थांबली नाही तर आपल्या पतीवरही तिनं कोयत्यानं हल्ला केला. मन हेलावून टाकणारी ही घटना घडली आहे पुण्याच्या दौंडमध्ये. दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली वस्तीमध्ये ही महिला आपला पती, दोन मुलं आणि सासू सासऱ्यांसोबत राहत होती. महिलेचा पती IT engineer असून कौटुंबिक वादातून तिने हे टोकाचं पाऊल उचलल्याचं समजतंय. रात्री महिलेची 3 वर्षांची मुलगी, 1 वर्षांचा मुलगा झोपला असताना तिनं त्यांचा गळा दाबून हत्या केली तर पतीवर कोयत्यानं हल्ला केला. महिलेचा पती सध्या रुग्णालयात उपचार घेत असून पोलिसांनी महिलेला ताब्यात घेतलंय. या प्रकरणात पोलिसांनी काय अधिकची माहिती दिली आहे तेही पाहूयात.
आज स्वामी चिंचोलीमध्ये पहाटे 5 ते 6च्या दरम्यान इथं दोन लहान चिमुरड्यांचा एक निगरून पद्धतीनं या ठिकाणी खून झाल्याची घटना या ठिकाणी झालेली आहे. दोन लहान भाऊ आणि बहीण या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत. तर आमचं प्राथमिक तपास चालू आहे. याच्यामध्ये PM आणि इन्क्वेस्ट करण्यासाठी सध्या दोन्हीही बॉडीज आम्ही बारामतीला पाठवलेले आहेत आणि गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. आरोपीलाही आम्ही या ठिकाणी ताब्यात घेतलेला आहे आणि नक्की जो घरगुती वादाच्या ह्याच्यातून आणि रोजच्या होणाऱ्या घरगुती भांडणातून हा प्रकार झाला असावा असं प्रथम दृष्ट्या आम्हाला सध्या माहिती मिळत आहे. तरी आम्ही आता यावरती सखोल तपास करून इथून पुढं त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे तपास करून पुढची प्रक्रिया करून घेत आहोत.
दरम्यान या घटनेचा अधिक तपास पोलीस करत असून या गंभीर घटनेमुळे आता pune जिल्हा हादरून गेलाय.